नमस्कार मित्रांनो, संस्कृतानंदममध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मागच्या वेळेला आपण लट लकार म्हणजेच वर्तमानकाळ बघत होतो. त्यातमध्ये आपण कर्ता आणि क्रियापद वापरून कशी वाक्य आपण तयार करू शकतो ते बघितलं. आता आपण कर्म वा वापरून कसं आपण वाक्य तयार करू शकतो ते बघूया. तुम्ही बघू शकताय, अहम पुस्तकम पठामी, मी पुस्तक वाचतो. अहम सूर्यम पश्यामी, मी सूर्य पाहतो. अहम जलम पिबामी, मी पाणी पितो. अहम मोदकम खादामी, मी मोदक खातो. अहम पत्रम लिखामी, मी पत्र लिहितो. या पद्धतीने आपण कर्ता, कर्म आणि क्रियापद या तिघांचाही वापर करून संस्कृतमध्ये वर्तमान काळात वाक्य तयार करायला शिकलोय. मी तुम्हाला काही शब्द देतो, ते शब्द वापरून तुम्ही याच क्रियापदाला वापरून वाक्य तयार करू शकता. तुम्ही सरावासाठी नक्की प्रयत्न करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.